घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 15 मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली ऐश्वर्या जे कारस्थान करते ते उघडकीला आलेलं आहे आणि आपल्याला ऐश्वर्याचा डाव, काय भयंकर डाव ती खेळणार होती याचा पण अंदाज आलेला आहे. इकडे आता सारंग खूप खुश झालेला असतो. ऐश्वर्या प्रेग्नंट आहे अशी बातमी त्याला वाटत असते आणि त्यामुळे तो आता सगळं जे काही ऐश्वर्याने सांगितलंय ते घेऊन येत असतो आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये मात्र जानकीला चितपट करण्याचे डाव चालू असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे घ्या, मी हे सगळं तुम्ही जे काही सांगितलंय ते आणलंय. मग ऐश्वर्या खूपच खुश होते. वा सारंग, सगळं आणलंत ना, असं म्हणत ती आता त्या गोष्टी बघायला लागते. अच्छा, सगळं आहे, चिंच, कैरी, आवळं, बोरं, बोरकूट सगळं आणलेलं आहेत. खरंच खरंच खूप खूप thank you. पण मला एक गोष्ट सांगा सारंग, तुम्ही या घरचे मालक आहात ना, मग ही सगळी कामं तुम्ही का करता? आपला गुलाब कुठे तडमडलाय? गुलाबला सांगायचं होतं ना, मग गुलाबने काही जे हवंय ते आणलं असतं. या घरचे मालक आहात तर मालकासारखे राहा, का सगळी तुम्ही कामं करताय? गुलाब कुठे कडमडलाय? त्या गुलाबच्या तर आता, असं म्हणत चिडलेली ऐश्वर्या इकडे तिकडे गुलाबला शोधायला निघते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही शांत राहा, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे बघा, तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागितलं, माझ्याकडे इतक्या दिवसांनी काहीतरी मागितलं, मी इतकं तर तुमच्यासाठी नक्कीच करू शकतो ना. खरं सांगायचं तर मला वाटलं होतं की तुम्ही ना हळूच माझ्या कानात याल, कानाशी लागाल आणि कानामध्ये आल्यावरती ती बातमी सांगाल. त्यानंतर मी तुम्हाला म्हणेन खरंच, यावरती तुम्ही लाजाल आणि म्हणाल हो खरंच, अशी तुम्ही मला बातमी द्याल असं मला वाटलं होतं. पण ठीक आहे, तुम्ही अशा पद्धतीने मला हे सगळं आणायला सांगून जे काही केलं ना ते सुद्धा मला भारी वाटलं बरं का. यावरती ऐश्वर्या म्हणते, बातमी? कसली बातमी? सारंग काय बोलताय तुम्ही? यावरती सारंग म्हणतो, असं काय करताय तुम्ही, वेड घेऊन पेडगावला का जाताय? अहो गुड न्यूज, गुड न्यूज, तुम्ही जी गुड न्यूज मला देणार आहेत ना ती गुड न्यूज. यावरती ऐश्वर्या म्हणते, गुड न्यूज? सारंग कशाबद्दल बोलताय? कसली गुड न्यूज? काय गुड न्यूज? मला काही कळत नाहीये तुम्ही काय बोलताय ते. यावरती सारंग म्हणतो, अहो गुड न्यूज तुम्ही मला देणार आहात ना. ऐश्वर्या परत विचारते, सारंग मला कळत नाहीये कसल्या गुड न्यूजबद्दल तुम्ही बोलताय. यावरती आता तिकडे सुमित्रा पण येते आणि खरंच का गुड न्यूज? म्हणजे आता मी विचार करत होते तेच यायचा की कसली गुड न्यूज आहे, काय गुड न्यूज आहे, मला सुद्धा हे माहीत नव्हतं, म्हणूनच मी गुड न्यूज विचारायला इकडे आता आले होते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गुड न्यूज काय आहे असं ज्या वेळेला आता सुमित्रा विचारायला लागते, काय झालं, कसली गुड न्यूज आहे, मला तर काही कळतच नाहीये, बोल ना. म्हणजे मला आई म्हटली होती पण खरी आहे काही बातमी? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, गुड न्यूज? आजी येते, हो गुड न्यूज, गुड न्यूज, घ्या घ्या पेढे, घ्या पेढे. ऐश्वर्या म्हणते, मी डाएटवरती आहे तुम्हाला माहिती आहे ना.
यावरती आजी म्हणते, आत्ता कसलं डाएट करतेस? अगं गुड न्यूज असल्यावरती डाएट फाएट काही करायचं नसतं, उगाचच काय डाएट करू नकोस. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, आई एक मिनटं, ऐश्वर्या आहे ना खरंच गुड न्यूज? ऐश्वर्या म्हणते, नाही, उगाचच काहीतरी यांनी गैरसमज करून घेतलेला आहे. यावर सारंग म्हणतो, अहो तुम्हीच तर मग मला सांगितलं होतं ना हे चिंच, आवळे, कैऱ्या, बोरकूट हे सगळं आणायला, मग ते काय आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, ते तर मी, असं म्हणत ती ओवीचं नाव घेणार, पण तितक्यात तिच्या लक्षात येतं सध्या तरी ओवीचं नाव घेऊन आपण या सगळ्यामध्ये अडकायला नको, आपण सेफली हे सगळं हँडल करायला पाहिजे. म्हणून आता ती गडबडते आणि ती म्हणायला लागते, ते तर मी मला खाण्यासाठी मागवलं होतं, तुम्ही उगाचच या सगळ्यामध्ये आता म्हणजे गैरसमज करून घेतलेला आहेत. असं म्हणत ऐश्वर्या गडबडते आणि गडबडलेली ऐश्वर्या या सगळ्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे गोल गोल अडकून जाते. यावरती सारंग म्हणतो, मला वाटलं की हे सगळं तुम्ही मागवलं म्हणजे गुड न्यूज आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय आहे सारंग, तुम्ही आधी कोणत्या गोष्टीची शहानिशा करत नाही आणि डायरेक्ट गोष्टी बोलून टाकता, मला विचारायचं तरी ना तुम्ही. असं म्हणत ऐश्वर्या आता सांगते, नाही आई, कोणतीही गुड न्यूज नाही आहे. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, ह्या आईला सुद्धा ना, तिला सुद्धा इतकी घाई असते ना, सारंगच्या जोडीने तिने सुद्धा मला सांगितलं की या सगळ्यामध्ये गुड न्यूज आहे म्हणून. बरं जाऊ दे, तू नको यांचा विचार करूस इतका काही, म्हणजे ठीक आहे, होत्या तशा गोष्टी, पण गुड न्यूज नाही आहे ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, गुड न्यूज नाही आहे. त्यानंतर सुमित्रा म्हणते, ठीक आहे. सुमित्रा निघून गेल्यावरती ऐश्वर्या विचार करते, ही नक्की कुणाच्या बाजूने आहे? म्हणजे खरं तर गुड न्यूज नाही म्हटल्यावरती हिला जरा दुःख व्हायला पाहिजे, पण ही तर मला विचारते गुड न्यूज नाही आहे ना, म्हणजे नक्की चाललंय तरी काय हिच्या मनामध्ये? खरंच ही माझ्या बाजूने आहे की बाजूने असण्याची ॲक्टिंग करत आहे? मला खरंच काही कळत नाही आहे. जाऊ दे, काय गरज पडले, मी नाही हिच्या नादी लागत. असं म्हणत मग मात्र आता इकडे ऐश्वर्या म्हणते, मला माझ्या कामावरती फोकस केला पाहिजे. मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात त्या त्या गोष्टी सारंगने सगळ्या आणल्यात ना, म्हणून ती आता पुन्हा एकदा बॅग काढते, सगळ्या गोष्टी चेक करते, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे आहेत म्हटल्यावरती मग ती आता तिच्या कामाला लागते, ओवीला पूर्णपणे आपल्या वशमध्ये करण्याचं काम. हे सगळं चालू असताना मग आता इकडे शर्वरी निघते आणि सॉरी हो वहिनी, मला थोडासा निघायला उशीर झाला, चला आपण निघूया. यावरती जानकी म्हणते, शर्वरी माणसं कोणत्याही चांगल्या कामाला जात असताना आपण ना मोठ्यांच्या पाया पडतो, तुम्ही आता पाया पडून घ्या ना. यावरती आता इकडे ती ज्या वेळेला मालतीच्या पाया पडायला येते त्यावेळेला मालती म्हणते, राहू दे राहू दे. म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता पाया पडायची गोष्ट ही तुला वहिनीने सांगितली त्यावेळेला तुला सुचलं नाही का? तुला त्याच वेळेला या गोष्टी सुचल्या म्हणजे आता इतकं सगळं होऊन वहिनी सांगेल तेव्हाच तू पाया पडणार का? यावरती आता इकडे लगेचच जानकी सांगायला लागते, तुम्ही आशीर्वाद तर द्या. कसं आहे ना, तुम्ही आशीर्वाद दिलात तर या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर तुमच्याच घरात पाळणा हलेल. असं म्हटल्यावर ती मालती म्हणते, ठीक आहे, सगळं काही ठीक होऊ दे आणि लवकरात लवकर गुड न्यूज मिळू दे, नाहीतर असं नाही तर म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, नाही तर काय, आपण पुन्हा प्रयत्न करायचे आहेत. काहीही झालं तरी आपले प्रयत्न या सगळ्यामध्ये थांबवायचे नाही आहेत, प्रयत्न पुन्हा चालू ठेवायचेच आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता जानकी शर्वरीला पॉझिटिव्हली काही गोष्टी समजवून सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि पॉझिटिव्ह काही गोष्टींमध्ये तिला आता पटवून देत असते. हे सगळं चालू असताना मग आता मालतीसुद्धा आशीर्वाद देते, जेणेकरून आपल्या घराण्याचा वंश हा आता एकदा मार्गी लागू दे किंवा आपल्या घराण्याचा वंश आपल्या घराण्याला मिळू दे म्हणून ती आता आशीर्वाद देते. त्यानंतर शर्वरी आणि जानकी या दोघी जणी निघतात आणि आता त्याच वेळेला इकडे जानकीला सुमित्राचा फोन येतो. सुमित्राचा फोन आल्यावरती मग आता जानकी म्हणते, हा आई, आम्ही आत्ताच थोड्या वेळात इकडून निघणार आहोत. ज्यावरती सुमित्रा म्हणते, ठीक आहे, तुम्ही लवकरच निघा आणि व्यवस्थितपणे आता तिकडे तुमचं पोहे करून घ्या पूजन. पण मी तुला काय सांगायला कॉल केला माहिती आहे का? आपल्याला सकाळी जी ऐश्वर्याची गोष्ट कळली होती ना, ती गोष्ट चुकीची आहे बरं का, तशी काही गुड न्यूज वगैरे नाही आहे. यावरती मग आई आणि सारंग या दोघांनी काहीतरी चुकीचा समज करून घेतला होता असं आता इकडे सुमित्रा सगळं डिटेलमध्ये सांगते. जानकी म्हणते, ठीक आहे, मला वाटलंच होतं की तसं काही नसणार आहे म्हणून, असं म्हणत जानकी सुद्धा आता फोन ठेवते. मग शर्वरी आणि जानकी सगळं आता सागरसंगीत सामान घेऊन देवळात जायला निघतात. तोपर्यंत ओवीला कुठून तरी आवाज येत असतो, ओवी ओवी तुझ्यासाठी बक्षीस रेडी आहे ओवी, असं म्हणत ओवी आता इकडे तिकडे पाहायला लागते. कुठून आवाज येतोय, कुठून आवाज येतोय, ओवीला काही कळत नसतं म्हणून त्या आवाजाच्या दिशेने ती आता आपल्या रूमच्या बाहेर पडते आणि कुठून आवाज येतोय म्हणून ती आता बाहेर पाहायला येते. तिला कुठे आवाज येतोय हे काही कळतच नसतं. मग या सगळ्यामध्ये ती आता इकडे तिकडे पाहायला लागते. आवाजाच्या दिशेने पुढे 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 जायला लागते, खाली उतरते. तर आता दरवाजाच्या बाहेर पायऱ्यांवरती तिला तीच पिशवी दिसते जी पिशवी सारंगने चिंच, आवळे, कैऱ्या, बोरं हे आणलेली असते तीच पिशवी. त्याच्यामध्ये अजून बरंचसं काही म्हणजे टेडी बिअर, एक मोबाईलचा बॉक्स, चॉकलेट्स हे सगळं सगळं भरून आता ऐश्वर्याने ठेवलेलं असतं. ओवी खूपच खुश होते आणि आता इकडे तिकडे सगळं उलगडून पाहायला लागते. शेवटी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जो मोबाईल तिला हवा असतो तो मोबाईल तिला भेटतो आणि मोबाईल पाहिल्यावर ती इतका महागडा मोबाईल असं म्हणत ती खूपच खुश होते. आणि त्याच वेळेला तिला आता क्यूटूचा त्याच्यावरती कॉल येतो.
क्यूटूला पाहिल्यावरती ओवी खूपच खुश होते. क्यूटू, तू किती छानच दिसतोयस, तू तर एकदम सुंदरच दिसतोयस, असं म्हणत ती आता खूप खुश होते. आणि किती क्यूट आहेस तू आणि तू माझ्यासाठी हे सगळे गिफ्ट पाठवलेस का? यावरती ऐश्वर्या आवाज बदलून बोलायला लागते, हो, मीच तुझ्यासाठी हे गिफ्ट पाठवलेत ओवी, पण माझ्यापेक्षा क्यूट तर तूच आहेस. आपल्या दोघींचं हे सगळं सिक्रेट सिक्रेटच राहील ना? म्हणजे खरं तर मी तुला हे सगळं दिलंय आणि तुला मॅथ्सची असाइनमेंटसुद्धा साईन करण्यासाठी किंवा तुला मॅथ्समध्ये सुद्धा चांगले मार्क मिळण्यासाठी मी मदत करणार आहे. आणि या सगळ्यामध्ये तू आता फक्त एकच गोष्ट करायची, ते म्हणजे आपलं जे काही बोलणं आहे ना ते बोलणं एकदम सिक्रेट ठेवायचं. ठेवशील ना तू? यावरती ओवी म्हणते, हो, पण मला मॅथ्समध्ये चांगले मार्क मिळतील ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, म्हणजे काय? या क्यूटूने सांगितलं म्हणजे तुला मॅथ्समध्ये 100% चांगले मार्क मिळणार म्हणजे मिळणारच. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, म्हणजे पण फक्त तुला सिक्रेट फॉलो करायला लागेल. जोपर्यंत तू माझं सिक्रेट फॉलो करशील ना तोपर्यंत तुला जे काही हवंय ते सगळं सगळं मी देणार. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या नाटक करत ओवीला काही बाही सांगायला लागते आणि त्यावरती ओवी विश्वास ठेवायला सांगते. ओवी सांगते, ठीक आहे, मी बाकी कुणालाही काहीही सांगणार नाही, फक्त फक्त मी माझ्या आईला एक गोष्ट सांगेन ती तुझ्याबद्दलची, की तू मला कशी मदत करतोयस, तू मला या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने छान छान गिफ्ट देतोयस, हे सगळं सगळं आता तुला मी फक्त माझ्या आईला सांगेन. यावरती मग ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, हा बेसिक नियम आहे आपला, हा आपला फर्स्ट आणि लास्ट नियम आहे. हा नियम जर का तू पाळलास तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता तुला तुला या सगळ्यामध्ये आता हे गिफ्ट मिळेल किंवा ही सगळी तुझी गिफ्ट होऊ शकतात, हा फोनसुद्धा तुझा होऊ शकतो, जर तू या सगळ्यामध्ये माझं हे ऐकलंस तर आणि तरच. असं म्हटल्यावरती मग आता ओवी सांगते, ठीक आहे, तू जर का मला मॅथ्समध्ये खूप चांगले मार्क मिळवून देणार असलास तर मी हे सगळं तुझं ऐकायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ओवी सांगते, ठीक आहे, मी आईला सुद्धा आता काही सांगणार नाही. असं म्हणत मग मात्र ओवी या सगळ्या टास्कसाठी तयार होते. ऐश्वर्या तिचा वापर करून घेत असते, पण अजूनही आपल्याला कळत नसतं की ऐश्वर्या हे सगळं का करते आहे. म्हणजे आता ओवीला हे सगळं देऊन किंवा ओवीला मोबाईलवरती करायला लावून ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये नक्की काय चाललेलं असतं हे मात्र आपल्याला काही कळत नसतं. पण ओवी या सगळ्या जंजाळामध्ये अचूक अडकलेली असते आणि ओवी याच्यामध्ये अडकल्यामुळे आता मात्र ऐश्वर्या तिचा पुढचा प्लॅन सफल करणार असते. हे सगळं चालू असताना इकडे आता ऐश्वर्या सांगते, ठीक आहे, मी तुला ज्या ज्या वेळेला कॉल करेन त्या त्या वेळेला ते ते कॉल तू उचलायचे आणि आता मी जो काही तुला टास्क सांगेन, म्हणजे मी तुला काही टास्क देईन, ते टास्क तू कंप्लीट करायचे. हे जर का तू आपला गेम कंप्लीट केलास तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता तुला जे काही मॅथ्समध्ये खूप सारे मार्क हवेत ते मार्क मिळतील. असं म्हटल्यावरती ओवी सांगते, तू काही काळजी करू नकोस क्यूटू, तू किती क्यूट आहेस, तू जे काही सांगशील ते सगळं सगळं मी ऐकायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगते, ठीक आहे, मग आपली डील ठरली. माझ्याकडून फक्त एकच नियम की हे कुणाला तू सांगायचं नाहीस, त्या बदल्यात तुला जे जे काही हवंय ते ते सगळं सगळं द्यायला मी बांधील आहे. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता हे बोलते आणि त्यानंतर मग ती सांगते, फक्त फोन लपून ठेवायचा, सगळ्या खाऊच्या गोष्टी तुझ्याकडेच ठेव, कुणालाही कळल्या नाही पाहिजेत. असं म्हणत ऐश्वर्या तिला गोल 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 घुमवते आणि तिला आपल्या जाळ्यामध्ये अडकवते. ओवी बिचारी इतक्या सगळ्या खायच्या गोष्टी, मोबाईल, स्वतःचा पर्सनल चॉकलेट, बोरकूट, इतकं सगळं सगळं जे जानकी तिला देत नाही ते सगळं सापडल्यामुळे मग आता ओवी भलतीच खुश होते आणि ती आपल्या रूममध्ये ते सगळं घेऊन निघून जाते. ओवी आपल्या रूममध्ये गेल्यावरती इकडे ऐश्वर्या त्या आपल्या डोक्यावरचं क्यूटूचं ते मास्क काढते आणि आता विचार करायला लागते, ऐश्वर्या थकलीस तू, थकलीस, काय चाललंय हे सगळं, म्हणजे एवढ्याशा या पोरीसाठी काय काय करायला लागते. नाही, पण हे सगळं करायला लागलं तरी मिळणारा रिझल्ट हा खूप भारी असणार आहे आणि त्यामुळे ऐश्वर्या तुला हे तर नक्कीच करायला पाहिजे. असं म्हणत ऐश्वर्या स्वतःशीच बोलत असते आणि ती विचार करते, हे सगळं करून त्या जानकीला मी आता माझ्या जाळ्यात ओढणार आहे. ती जानकी या सगळ्यामध्ये आता म्हणजे स्वतःला जास्त शाणी समजते ना, ती स्वतःला शाणी समजते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी तिला आता बरोबर धडा शिकवणार आहे. तिला काय वाटतं की ती जिंकती आहे का, पण तिच्या मुलीचा वापर करून आता मी तिला बरोबर नामोहरण करणार आहे. या घरामधून मला बाहेर काढण्याचं जे काही तिने कारस्थान केलं होतं ते कारस्थान तिच्यावरती उलटवत नाही, तिला माझ्या पायाशी आणलं ना तर नाव नाही सांगणार ऐश्वर्या. असं म्हणत ऐश्वर्या क्यूटू आहे मी क्यूटू, इतका त्रास सहन करून मी बाकी करायच्या गोष्टी करू शकते. असं म्हणत ती आता या ओवीला वाटत असेल की मी खूप क्यूट आहे, तिची मदत करते, पण मी किती खतरनाक आहे हे ज्या वेळेला माझा डाव यशस्वी होईल ना त्याच वेळेला तिला आता समजेल. आणि त्यावरती आता इकडे ती स्वतःशीच हसत असते, क्यूटू आहे मी, क्यूटू आहे असं क्यूटूच्या आवाजामध्ये गोड गोड बोलत असते, पण त्यामागे लपलेली खतरनाक ऐश्वर्या, त्यामागे असलेली एक विक्षिप्त ऐश्वर्या आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे तोपर्यंत दोघीजणी देवळात येतात आणि आता जानकी सांगायला लागते, गुरुजी शरुवंशांच्यासाठी आता हा आम्ही उपवास ठेवलेला आहे किंवा हे आम्ही पूजन करतोय, लवकरात लवकर शरुवंशांना या सगळ्यामध्ये आता या पूजेचं फळ मिळायला पाहिजे. असं म्हणत जानकी आता इकडे गुरुजींना सगळी सामग्री देते आणि गुरुजींना सागर संगीत पूजा करण्यासाठी सांगते. गुरुजी म्हणतात, काळजी करू नका, आपण जे काही शक्य आहे ते सगळे सगळे प्रयत्न करणार आहोत. असं म्हणत गुरुजी आता ती पूजेची थाळी घेतात आणि गुरुजी सांगायला लागतात शर्वरीला की तुम्ही एक काम करा, तुम्ही या देवळाभोवती प्रदक्षिणा मारायला घ्या. त्यानंतर मग शर्वरी ज्या वेळेला प्रदक्षिणा घालायला जाते त्यावेळेला जानकी सगळी फळफळावळ किंवा आणलेलं सगळं सामान गुरुजींच्या ताब्यात देते आणि त्यानंतर शर्वरी गेल्यावरती जानकी आता हात जोडून विनंती करते गुरुजींना आणि आता देवाला सुद्धा की मी या सगळ्यामध्ये आता माझ्या शर्वरी वंशांना इकडे घेऊन आलेली आहे. म्हणजे खरं तर शर्वरी वंश या म्हणजे सकाळी पडलेल्या दवासारख्या आहेत. त्यांना इतक्या पवित्र आहेत, इतक्या इनोसंट आहेत की त्यांना या सगळ्यामध्ये कोणत्याही दुःखाची झळ पोचू देऊ नकोस, त्यांच्यापर्यंत कोणतंही दुःख येऊ देऊ नकोस. लवकरात लवकर माझ्या शर्वरी वंशांची कूस उजवू दे आणि लवकरात लवकर त्यांना या सगळ्यामध्ये आता सगळं सगळं मिळू दे जे त्या डिझर्व करतात. त्यांना या सगळ्यामध्ये आता हे मिळवण्याचा अधिकार आहे किंवा त्यांचं बाळ त्यांच्या लवकर ओटीत असू दे. असं जानकी ज्या वेळेला देवाकडे प्रार्थना करत असते त्याच वेळेला बाहेर एक मुलगी रडत असते. तुझ्याच दाराशी येऊन आता मी माझा जीव संपवणार आहे. तू मला न्याय देऊ शकला नाहीस ना, त्यासाठी आता मी इथे येऊन माझा जीव संपवणार आहे. असं म्हणत ती मुलगी आता इकडे दारासमोर येऊन देवासमोर येऊन आपलं डोकं आपटत असते. डोकं आपटत ती आता जीव देण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला जानकी हे सगळं पाहते आणि जानकी गुरुजींना म्हणते, काय चाललंय, कसला आवाज आहे हा? यावरती गुरुजींना सुद्धा आता माहीत नसतं की कसला आवाज आहे, काय चाललंय. गुरुजी सुद्धा आवाजाच्या दिशेने पाहायला लागतात. त्यावेळेला ती मुलगी बाहेर बसून आपलं डोकं बडवून घेत असते, आपलं डोकं आपटत असते आणि मग जानकी तिच्याजवळ जाते. जानकी तिला समजवायला लागते, काय ग, काय झालं, तू का स्वतःला असा त्रास करून घेते आहेस? ती मुलगी सांगते, कोण आहात तुम्ही आणि मी तुम्हाला का सत्य सांगू? मला माझा जीव द्यायचा आहे, तुम्ही मला अडवू नका, मला माझा जीव संपवायचा आहे. असं म्हणत ती मुलगी वेड्यासारखं बडबडत असते आणि त्यावेळेला जानकी तिला सांगायला लागते, अगं असं काय करतेस, देवाच्या दारामध्ये आपण दोघीजणी एकमेकींना भेटलोय, हा सुद्धा देवाचाच काहीतरी संकेत असणार आहे आणि देवाचा संकेत या सगळ्यामध्ये आपण पाळला पाहिजे. ऐक ना, काय झालंय, तू मला सगळं सांगू शकते, सांग ना काय घडलंय. असं म्हणत मग मात्र जानकी तिला आता सत्य विचारत असते. ती सांगते, मी का सांगू तुला, मला जगायचं नाहीये. जानकी म्हणते, जगायचं नाही हा या गोष्टीवरती उपाय नाहीये. तू स्वतःला त्रास करून का घेतेस? जे काही आहे ते मला खरं खरं सांग, काय घडलंय नक्की? तुझ्या आयुष्यामध्ये असं काय संकट आहे की ज्याच्यामुळे तू स्वतःला संपवून घेण्याचा विचार करतेस? असं म्हटल्यावरती ती सांगते, मी माझं लग्न झालेलं नाहीये, माझं एका मुलावरती प्रेम होतं, त्याने मला फसवलं आणि त्यामुळे मी आता जगायला इच्छुक नाहीये. यावरती जानकी सांगते, असं काय करतेस, अगं या सगळ्यामध्ये तुझे घरचे आहेत, तू त्यांचा तरी विचार कर ना. यावरती ती मुलगी सांगते, कुठच्या तोंडाने मी समाजाला आणि घराला तोंड दाखवू? ज्या वेळेला माझं आणि माझ्या माझ्या प्रियकराचं एकमेकावरती प्रेम होतं, लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या, पण त्यांनी मला फसवलंय, मी प्रेग्नेंट आहे, मी लग्नाच्या आधी प्रेग्नेंट आहे, काय तोंडाने समाजाला तोंड दाखवू, काय तोंडाने माझ्या घरच्यांना तोंड दाखवू, मला आता जगायचंच नाहीये.
हे पाप घेऊन मला आता मरायचं आहे, असं म्हणत ती आता स्वतःला त्रास करून घेत असते आणि मरण्याच्या गोष्टी करत असताना जानकी तिला पाणी देते आणि हे बघा, वेड्यासारखं काहीतरी विचार करू नकोस, सगळं काही ठीक होईल. यावरती ती मुलगी म्हणते, काय सगळं ठीक होईल? हा देव माझ्या बाजूने काहीच ठीक करायला बसलेलाच नाहीये, असं म्हणत ती आता चिडते आणि देवाला दोष देत असते. मला माझं जीवन संपवायचं आहे, कारण हे पाप घेऊन मी जगू शकत नाहीये. आणि नेमकी शर्वरी प्रदक्षिणा घालत असते आणि शर्वरी हे सगळं ऐकते. ज्या वेळेला शर्वरी हे सगळं ऐकते आणि त्यावेळेला तिच्या डोक्यामध्ये विचार येतो की मला बाळ नाहीये तर देव मला बाळ हवे तर मला देत नाहीये आणि या बाईला बाळ नको आहे किंवा या बाईला बाळाचं ओझं वाटतंय तरीसुद्धा हे बाळ तिच्याकडे आहे. नाही नाही, असं म्हणत शर्वरी सांगते, हे बघा, तुम्हाला जर का बाळ नको आहे तर ते बाळ तुम्ही मला द्या. असं म्हटल्यावर ती ती सांगते, जानकी वहिनी, मी हे बाळ घेऊन जाईन घरी आणि सगळ्यांना सांगेन की ते बाळ माझं आहे म्हणून, पण तू मला वचन दे की ही गोष्ट तू कुणाला सांगणार नाहीस. असं म्हणत ती आता जानकीकडून वचन घेते. पण तोपर्यंत ऐश्वर्या तिकडे उभी असते आणि ती विचार करते, पण मी तर सगळं ऐकलंय, म्हणजे ऐश्वर्या या सगळ्यामध्ये काहीतरी कुरघोड्या करणार असते आणि ऐश्वर्या जानकी आणि आता इकडे शर्वरी या दोघींना अडकवण्याचा प्रयत्न करणार असते.